काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. साखरखेरड्यापासून 12-13 किलोमीटरवर असणाऱ्या देऊळगाव माळी या गावात परसरामजी गाभणे म्हणून एक सधन शेतकरी व श्री महाराजांचे परमभक्त राहत होते. त्या गावात असणाऱ्या पांडुरंग मंदिरात दरवर्षी श्री महाराजांचा भागवत सप्ताह होत असे. एके वर्षी श्री महाराज या भागवत सप्ताहाच्या निमित्ताने देऊळगाव माळी येथे आले असता त्यांचा मुक्काम या परसरामजी गाभणे यांच्याकडे होता. गोदानाचं महात्म्य लक्षात घेऊन या भागवत सप्ताहाच्या निमित्ताने आपण श्री महाराजांना एक गाय दान करावी असा निश्चय परसरामजी गाभणे यांनी केला व गायदान करण्याचा आपला मनोदय महाराजांना सांगितला. साधारण 1.5-2 खंडी म्हणजे 30-40च्या आसपास चांगल्या गायी त्यांच्याकडे होत्या. परंतु त्यातून श्री महाराज ज्या गायीला स्पर्श करतील, हात लावतील तीच गाय श्री महाराजांना दान करायची असा निश्चय त्यांनी केला. श्री महाराजांनी त्यास संमती दिली. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी परसरामजींनी ओट्यावर आसन घालून त्यावर श्री महाराजांना बसविले आणि गड्याला सर्व गायी घेऊन येण्यास सांगितले. त्याप्रमाणे गड्याने सर्व गायी आणून श्री महाराजांपुढे उभ्या केल्या. त्यातील पुढे आलेल्या एका गायीला श्री महाराजांनी हाताने स्पर्श केला. तेव्हा परसरामजींनी श्री महाराजांची व त्या गायीची पूजा करून ती गाय श्री महाराजांना दान केली. श्री महाराजांनी गायीला नमस्कार करून तिच्या पाठीवरून हात फिरविला व म्हणाले, परसरामजी, आता ही गाय रामाची झाली बरं. नंतर श्री महाराज आपल्या खोलीत निघून गेले. श्री महाराजांना गाय दान केली व श्री महाराजांनी तिचा स्वीकारही केला. परंतु आमच्या परसरामजींचे मन मात्र चिंतेने ग्रासल्या गेले. कारण श्री महाराजांनी स्पर्श केलेली ही गाय अत्यंत नाठाळ होती. ती व्याल्यावर वासराला दूध मुळीच पिऊ देत नसे किंवा कुणाला दूध काढूही देत नसे. एक वेळ नव्हे तर दुसऱ्यांदा व्याल्यावरही ती तसंच करीत होती व स्वतःचे दूध स्वतःच पित असे. तिचा तो नाठाळपणा दुसऱ्या खेपेलाही गेला नव्हता. त्यामुळे तिला झालेली ती दोन्ही वासरं दूध न मिळाल्याने मरण पावली होती. आता ती तिसऱ्यांदा गाभण असून नेमक्या त्याच गायीला महाराजांनी स्पर्श केला आणि तिच्या पाठीवर हात फिरवीत आता ही गाय रामाची झाली बरं असंही म्हटलं.
आपण श्री महाराजांना गायीला हात लावण्याची अट विनाकारणच ठेवली. त्यापेक्षा कितीतरी चांगल्या गायी आपल्याजवळ होत्या. त्यातून एक चांगली गाय महाराजांना दान देता आली असती. या विचाराने त्यांना मनातून खूप हळहळ वाटू लागली, परंतु आता काही उपयोग नव्हता. भागवत समाप्तीनंतर परसरामजींनी ती गाय साखरखेर्ड्याला महाराजांकडे नेऊन घातली. श्री महाराजांकडे आल्यावर ती गाय अगदी गुण्यागोविंदाने राहू लागली. कालांतराने ती व्याली व तिने एका सुंदर कालवडीला जन्म दिला. श्री महाराजांच्या कृपेने तिच्या स्वभावात आता आमूलाग्र बदल झाला. तिने स्वतःचे दूध स्वतः पिण्याचा नाठाळपणा तर सोडलाच, परंतु ती प्रेमाने कालवडीला चाटून भरपूर पान्हा सोडू लागली. आता ती कुणालाही दूध काढू देत असे व दोन्ही वेळ तांब्या भरून श्री रामरायाच्या पूजेसाठी व नैवेद्यासाठी दूध देऊ लागली. पुढे एक वेळ परसरामजी साखरखेर्ड्याला श्री महाराजांच्या दर्शनास आले. दर्शन झाल्यावर गायीची चौकशी केली तेव्हा श्री महाराज म्हणाले, तुम्ही दिलेली गाय फारच चांगली आहे बरं. तिला कालवड झाली असून ती दोन्ही वेळ चांगला तांब्या भरून दूध देते. त्या दुधाचा रामरायाला नैवेद्य होतो. गाय अतिशय चांगली असून रामासाठी दूधही देते. हे ऐकून परसरामजींना अत्यंत आनंद झाला. ते महाराजांना साष्टांग नमस्कार करून व प्रसाद घेऊन आपल्या गावी परत आले व गावातील सर्वांना आपल्या धेनुमाईचं वर्णन सांगू लागले. गावातील बहुतेकांना या गायीच्या नाठाळपणाची कल्पना होतीच. सर्वांनाच आश्चर्य वाटले व ते सर्व आपापसात म्हणू लागले, पहा, गाय श्रीरामाची झाल्याबरोबर तिने नाठाळपणा सोडून दिला, परंतु आपण मात्र मनुष्य असूनही आपले दुर्गुण सोडत नाही, उलट पशुप्रमाणे वागतो. तेव्हा परसरामजी सर्वांना म्हणाले, अहो, आता आपण सर्व श्री महाराजांना हात जोडून या गायीप्रमाणेच आमचे दुर्गुण नाहीसे करा म्हणून प्रार्थना करूया व आजपासूनच नामात राहून चांगलं वागण्याचा निश्चय करू. तेव्हा सर्वांनी तेथूनच हात जोडून महाराजांना अशी प्रार्थना केली. असो. साधक हो, संतांच्या सहवासात झालेला काल्याचा प्रसाद आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.